भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिना सर्वात फायदेशीर मानला जातो. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना म्हणून कावड यात्रेला सुद्धा सुरुवात होते. या महिन्यात शिवभक्त कावड यात्रा काढतात, उपवास ठेवतात आणि शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला अभिषेक करतात. या महिन्याचे नाव सावन कसे पडले? हिंदू कॅलेंडरनुसार पाचवा महिना सावन आहे. जेव्हा हिंदू कॅलेंडरचा पाचवा महिना सुरू होतो तेव्हा चंद्र श्रावण नक्षत्रात असतो, त्यामुळेच या महिन्याला श्रावण महिना म्हटले गेले. मग हळूहळू श्रावणाला सावन म्हटले जाऊ लागले. सावन महिना खास का आहे? पौराणिक मान्यतेनुसार सावन महिन्याचे नाव भगवान शिवाच्या नावावरून पडले आहे. भगवान शिवाला सोमनाथ आणि जलदेव देखील म्हणतात, जो पावसाचे देवता आहे. या महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते, म्हणून या महिन्याचे नाव सावन आहे. शिवपुराणात वर्णन आहे की जो कोणी भक्त पूर्ण भक्तिभावाने भगवान शंकराची आराधना करतो आणि त्यांच्यासाठी व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रचलित कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी हलहल नावाचे विष बाहेर पडले. संपूर्ण सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान शिवाने विष प्राशन केले होते, त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला होता, म्हणून भगवान शिवांना नीलकंठ असेही म्हणतात. सावन महिन्यात भगवान शंकराच्या घशातील विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवता त्यांना जल अर्पण करतात, त्यामुळे हलहलाचे विष शांत होते. यानंतर सावनमध्ये शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली असे म्हणतात. भगवान शिवाला श्रावण महिना का आवडतो? पौराणिक कथेनुसार श्रावण महिन्यात जगाची माता पार्वतीने भगवान शंकरांना आपला पती म्हणून प्राप्त होण्यासाठी सोमवारी उपवास केला आणि कठोर तपश्चर्याही केली. या तपश्चर्येमुळेच भगवान शिवाने माता पार्वतीला आपली अर्धांगिनी म्हणून स्वीकारले. यामुळेच हा महिना भगवान शिवाला खूप प्रिय आहे. श्रावण महिन्यात भगवान शिव पृथ्वीवर आले आणि सासरच्या घरी गेले असे मानले जाते. शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी पृथ्वीवरील लोकांसाठी ही चांगलीच वेळ आहे. चार मासातील प्रमुख देवता शिव. शास्त्रात वर्णन आहे की श्रावण महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात, त्यामुळे हा वेळ भक्त आणि साधू संतांसाठी खूप महत्त्वाचा असतो. हा चार मासांमध्ये होणारा वैदिक यज्ञ आहे, जी एक प्रकारची पौराणिक प्रथा आहे, ज्याला चौमास पण म्हणतात. तोपर्यंत पृथ्वीवरच्या संचालनाचे उत्तरदायित्व भगवान शंकर स्वतःच्या हाती घेतात, त्यामुळे श्रावणातील मुख्य देवता भगवान शंकर यांना म्हणतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.